तर तुम्ही म्हणालात की ती स्पोर्ट्समध्ये खूप छान होती. त्याच्यानंतर ती कथ्थक म्हणजे डान्सचीही एक आवड होती. पण जर ती अभिनेत्री नसती झाली तर तुमच्या मते मग तिला काय व्हायला जास्त आवडलं असतं? ती स्पोर्ट्समध्ये एवढी छान होती, डान्सही एवढा सुंदर येत होता, तर कदाचित आज ती अभिनेत्री नसती तर ती तिने काय प्रोफेशन निवडलं असतं?
मी खूप प्रयत्न केले अडून अडून की तुला काय म्हणजे ती इनफॅक्ट तिने डान्ससाठी तर ती नालंदामध्ये शिकवत पण होती डिप्लोमा केल्यानंतर, ते ती पुढे करू शकली असती चांगलं ॲज अ this thing.
हं.
किंवा अ, माझ्या मते ती एज्युकेटर चांगली झाली असती, कारण ती अभ्यासात खूप चांगली होती. तिने मॉन्टेसरी आणि हे अ, जे मास्टर्स इन एज्युकेशनसाठीच तिने अप्लाय केलं होतं, म्हणजे आपल्याकडे एम एड करतात ना तसं.
ओके. हं, हं.
कारण माझं तिला असं सांगणं होतं की असं काहीतरी निवड, म्हणजे की जगाच्या पाठीवरती कुठेही, म्हणजे हॉस्पिटॅलिटी, खाणं-पिणं, जगाच्या पाठीवरती कुठेही त्याची गरज लागते.
गरज असते. बरोबर.
म्हणजे तुला फक्त इथे इंडियात असं नाही, तू असं काहीतरी निवड की तू कुठेही काही करू शकशील.
हं.
माझ्या मते ती फिल्म मेकर झाली असती.
नाही ते अ,
जर ती ॲक्टर नसती झाली
अच्छा.
नाही आता असं मला वाटतं, पण
तर ती फिल्म मेकर झाली असती, because she has got fabulous leadership quality. She she knows how to be a captain.
नाही, लीडरशिप क्वालिटी हा आहेच, पण त्याचं ॲप्लिकेशन कुठल्या व्हेरियस ह्याच्यामध्ये होऊ शकतं.
हं.
पण एकदा तिने हा निवडल्यानंतर मात्र I agree with him की ती she will be a good film maker. म्हणजे
आणि मी तिला काय काय करू, मी ॲक्टिंग करू की मी फिल्म मेकर बनू? म्हटलं हे बघ, फिल्म मेकर तू तर कधी पण बनू शकतेस,
हां, हे झालं.
ओके. हं.
पण या वयात जर तुला ॲक्टर बनायचं असेल तर तू आत्ताच बनू शकशील, ते नंतर नाही बनू शकत.
हं.
तिला कळलं एका मिनिटात मला मला काय सांगायचं होतं. Then she pursued herself. तिच्याकरता आम्हा दोघांपैकी कोणालाही एक फोन करावा लागला नाही कोणालाही,
अरे वाह!
<chuckles>
आणि ते तिला आवडलंही नसतं, म्हणूनही आम्ही नाही केलं.
हं.
कारण ती जरा वेगळ्या पद्धतीची आहे. म्हणजे तिचं छोटंसं एक्झाम्पल द्यायचं झालं तर ती दहावी आता दहावीला जाणार होती, तेव्हा मी तिला म्हटलं की बाळा तू मला सांग ना तुला कुठल्या कॉलेजला जायचं आहे.
हं.
तर ती म्हणली हो सांगेन ना. पण का? बोले नाही तू सांगशील तर मग त्या हिशोबाने मी जरा फिल्डिंग लावून ठेवेन ना. कशाला फिल्डिंग लावायची, ते तुझे ॲडमिशन करता वगैरे काहीतरी तिथे. ती म्हणाली तुम्हाला काहीच नाही करावं लागणार आहे माझ्या ॲडमिशन करता, I will get it on my merits.
त्याच्या व्हेरी इंडिपेंडंट गर्ल आणि व्हेरी असं
मी गप्प राहिलो.
लकीली.
म्हटलं अरे यार मी काहीतरी चुकलो वाटतं मला.
<chuckles> <chuckles>
आणि एक दिवस ती आली मला घरी येऊन सांगितलं की पप्पा मला झेवियर्समध्ये ॲडमिशन मिळाली हा.
ओके, गुड, चांगली गोष्ट. तिचा स्वभाव तसा. तिला मला ह्याला सांगा ना माझ्याबद्दल किंवा त्याला सांगा ना माझ्या, नाही, अजिबात नाही. जे काय असेल ते म्हणजे जे काय मिळेल मला, कमी असेल तर कमी असेल, पण ते माझ्यामुळे मला मिळेल, ते महत्त्वाचं. कित्येक लोकांना आमच्या इंडस्ट्रीमध्ये खूप लेट कळतं की ती आमची मुलगी आहे. महाराष्ट्रात तसं होत नाही, महाराष्ट्रात सगळ्यांनाच माहिती आहे. पण जे अमराठी आहेत किंवा हिंदीमध्ये काम करतात किंवा हे करतात त्यांना त्यांना काम झाल्यानंतर कुठेतरी जाऊन कळतं की ती आमची मुलगी.